नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज बाजारभावात मोठी वाढ झालेली आहे. चला तर पाहूया बाजारभाव. शिरूर एक हजार ते तीन हजार सातशे, सरासरी दोन हजार सातशे रुपये. राहुरी दोनशे ते तीन हजार चारशे, सरासरी एक हजार आठशे रुपये. छत्रपती संभाजीनगर पाचशे ते दोन हजार नऊशे, सरासरी एक हजार सातशे रुपये. सातारा एक हजार ते तीन हजार चारशे, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. वाई एक हजार पाचशे ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार रुपये. राहता चारशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पारनेर पाचशे ते तीन हजार आठशे, सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुणे एक हजार पाचशे ते तीन हजार तीनशे, सरासरी तीन हजार चारशे रुपये. जुन्नर आळेफाटा एक हजार दोनशे ते तीन हजार आठशे दहा, सरासरी दोन हजार आठशे रुपये. जुन्नर नारायणगाव पाचशे ते चार हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.